नमस्कार मंडळी, आपण पाहतोय Neta katta आणि या विशेष कट्ट्यामध्ये अमरावती महानगरपालिका पी डी एम सी संत गाडगेनगर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी सगळे लोक जमलेले आहे. माझ्यासोबत उमेदवार आहे जगदीश प्रल्हाद प्रल्हादराव तायडे आणि हे उमेदवार भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवू इच्छितात. पण हे निव उमेदवार नेमके कुठल्या पद्धतीने प्रश्न मांडणार आहे, यांची मुख्य प्रचार यंत्रणा कशी आहे, यांनी मुख्य लढत कोणाशी असणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण उमेदवारांकडून जाणून घेऊया. नमस्कार सर. सर, आपण नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्या पद्धतीने प्रचार चालू आहे. सर, काय वाटतं नगरसेवकांचे काय कामं असले पाहिजे आणि नगरसेवक म्हणून कुठल्या पद्धतीने कामं करणार आहात?
जनतेपर्यंत पोहोचणं हे माझं पहिलं कर्तव्य राहील. आणि जे घाणीचं साम्राज्य अमरावतीमध्ये पसरलेलं आहे, आमच्या पी डी एम सीमध्ये कचऱ्याचा ढिगार लागलेला आहे, त्याला कोणी जेव्हा आम्ही नगरसेवकाकडे जातो तर कोणी आमच्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा देत नाही, फोन उचलत नाहीत, भेटत नाहीत, घरी असल्यावरही सांगतात की नाही आहे.
अच्छा, म्हणजे नगरसेवक अवेलेबल राहत नाही. सर, जर हाच प्रश्न जनतेने आम्हाला लोकांना विचारला तर मग परत तुम्ही सुद्धा अवेलेबल असणार की नसणार?
मी जनतेचा प्रतिनिधी आहे, ज्यांनी मला कधीही बोलावलं तर मी पंधरा मिनिटात तिथे हजर होणार आहे, हा माझा शब्द आहे.
तुमचं विकासाचं विजन काय आहे?
विकास तर आता नाल्याची साफसफाई कसं असते, महानगरपालिकेमध्ये नगरसेवकाला जास्त निधी नसतो. रोडची साफसफाई, नाल्याची साफसफाई, रोडचं काम पाहणे, लाईटवर लाईट नसतात पोलवर, आठ आठ दिवस आपण फोन करतो तर कोणी येत नाही, त्याच्यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच उमेदवारी घ्यायची, तिथूनच निवडणूक लढायची आणि काँग्रेसच योग्य, हे का वाटलं?
काँग्रेस आधीपासून पुराणा पक्ष आहे आणि सर्वांना ते सोबत घेऊन चालतात, म्हणून मला काँग्रेस पक्ष आवडलेला आहे.
भारतीय जनता पार्टी देखील या ठिकाणी सक्रिय आहे, कार्यरत आहे. भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल सभा झाली होती. त्या सभेकडे कसं पाहता आणि विरोधकांकडे कसं पाहता?
नाही नाही, विरोधक नाहीच माझे कोणी. आमचं काँग्रेस पक्षाशी निवडून कशी येऊ हाच माझा ध्येय आहे आणि चारही पंजे निवडून कसे येतील हा माझा उद्देश राहील.
पहिल्या महिन्यात काय काम कराल?
बघा कसं आहे, जेव्हा जनता माझ्याकडे जे जे प्रश्न असेल त्याच्यावर मी तोडगा काढेल आणि जे माझ्या परीनं होईल आणि आम्ही चारही नगरसेवक सदैव त्याच्या सेवेत राहू.
अर्थातच आम्ही चारही नगरसेवक सदैव त्यांच्या सेवेत राहू. कचरा, लाईट, स्ट्रीट लाईट आणि या सगळ्या प्र पद्धतीने आम्ही एक योग्य काम करू आणि जनतेला चोवीस तास अवेलेबल असू, ही भूमिका आहे जगदीश प्रल्हादराव तायडे यांची. भेटूया, पाहू, बघूया अमरावतीकर, गाडगेनगर आणि पी डी एम सी हे कुठला कौल देतात आणि कुठले उमेदवार निवडून आणतात. धन्यवाद.